चंद्रपुरात जनविरोधी जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करण्यात महाविकास आघाडी व इतर सामाजिक संघटनेच्या माध्यमातून चंद्रपूर येथील गांधी चौक इथं निषेध करून व निदर्शने देऊन करण्यात आले. यावेळेस महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या भव्य निदर्शन आंदोलनात पोलिसांचा बंदोबस्तही चोख होता. यावेळेस निदर्शन करते वेळेस आंदोलकांनी जनतेचं लक्ष वेधून घेतले होते. सत्ताधारी पक्ष हे जनसामान्यांचे हक्क हिरावून घेत असल्याचं आंदोलनाच्या वेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बोलून दाखवले व हा कायदा रद्द झालाच पाहिजे, अन्यथा यापेक्षा मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा राज्य सरकारला देण्यात आला. चंद्रपूरहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
इच्छिते त्या विधेयकावरती माननीय राष्ट्रपती महोदय यांनी सही नाही करावं आणि ते विधेयक रद्द करावं या मागण्यांकरिता आपण आज संविधानातल्या तरतुदींच्या विरोधात जाऊन प्रत्येक एक कायदा बनवित आहे, जे कायदा बनवण्याचा त्यांना नैतिक व आज जे काही वोट चोरी विशेष विधेयक रद्द करा यासाठी आपल्या आपल्या चंद्रपूर शहरातील, चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व पक्षीय संघटना महाविकास आघाडीच्या वतीने इथे आपण डेमॉन्स्ट्रेशन करताय आणि आम्ही विनंती करतो की आपण हा मागील पहिले ना अरे जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. अरे भारतीय संविधान विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. अरे नहीं चलेंगे, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे सुन ले फडणवीस, तानाशाही नहीं चलेगी. अरे जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जनसुरक्षा विधेयक रद्द झालाच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनसुरक्षा विधेयक रद्द करा. राज्य सरकार नहीं चलेगी, नहीं चलेगी. हिटलरशाही नहीं चलेगी. अरे हिटलरशाही.
निवडणुकीच्या माध्यमातून 3 वेळा सत्तेवर आलेलं हे भाजप आणि संघप्रणित सरकार विरोधी पक्षांना, विरोधी विचारांना दडपण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे आणि आता जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून बेकायदेशीर.
त्यामुळं हे बहुमताच्या आधारावर लोकशाही पद्धतीने शासन चालवायचं आहे. सुरक्षा विधेयक आणत आहे. त्यामुळे नेतृत्वात महाविकास आघाडीच्या त्यांच्या नेतृत्वात आंदोलन पिटिशन टाकण्याचे प्रयत्न सुरू आहे.
सन्माननीय माजी आमदार साहेब धोटे साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी आपण एकत्र आलो आहोत. सोबत असल्यामुळे शांततेने उभे आहोत आम्ही. जरी नाही दिसत असेल तुम्हाला, पण जब्बर आहोत. तर ही जी पद्धत आहे शिवसेनेची, ही आम्हा दाखवून.